जे इच्छुक आहेत इच्छुकांची यादी, मुलाखती आम्ही त्यांना त्यांनी आमच्याकडं त्याचे प्रस्ताव पाठवलेले आहेत. आम्ही ते उद्या बारा तारखेला आमची मुंबईला प्रदेश कार्यालयामध्ये बैठक आहे, त्या बैठकीमध्ये आम्ही हे त्यांची नावं तिथं वरिष्ठांकडे कळवणार आहे मी स्वतः, आणि त्यानंतर वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतील.
किती प्रस्ताव आले?
आत्तापर्यंत आमच्याकडे प्रत्येक मतदारसंघातून दोन तीन दोन तीन नावाचे प्रस्ताव आलेले आहेत.
कुठले बेसिक मुद्दे घेऊन आपण विधानसभा निवडणुकीला सामोरे जात आहे?
आम्ही ओबीसी बहुजन पार्टी ही एकतर बेसिक म्हणजे सध्या ही मागासलेला जो ह्या सरकारमध्ये जे काय सध्या जे आज बेकारी, महागाई ह्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट हे जे प्रमुख मुद्दा आहे जो वंचित, ओबीसी, विमुक्त भटक्या जाती जमाती ह्या लोकांना जे दूर ठेवून त्यांच्या न्याय हक्कावर, आरक्षणावर जे गदा आणण्याचं काम हे प्रस्थापित आणि काही लोकांच्या करून चालू आहे, हाच अजेंडा घेऊन आम्ही आज जनतेसमोर जाणार आहोत.